तुमचा आमचा पत्ताच नाही देवाला. हे कुठलं आहे की काय आहे की कार्टून काय माहित नाही बरं का. प्रमाणानं सांगतो मी तुम्हाला, असं पोकळ बोलत नाही बरं का. देवाला आपला पत्ता नाही. मग तुम्ही म्हणत असाल वृक्षाची पाने हली ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलावी ते हरिवीण. मला सांगा, पृथ्वी तलावरती देव अवताराला येतो, कशासाठी येतो?
उद्धाराया
हा, कशासाठी येतो?
उद्धाराया जन
ते साधूच्या बाबतीत आहे. तुम्ही संत माय बाप कृपावंत,
काय
हा, उद्धाराया जन जड जीवा साधू येतात. देव कशासाठी येतो? देव दोन गोष्टीसाठी येतो आप्पा. भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाशी संहारी. मग मला सांगा, देवाला आपला पत्ता लागायला आपण सज्जन आहेत का दुर्जन आहेत?
दुर्जन
दुर्जन म्हणावं तर दुर्जन म्हणायची लाज वाटते. दुर्जन स्वतःला कसं म्हणून घ्यावं? सज्जन म्हणावं तर आपण कोणत्या कॅटेगरीत बसतो? वारीला जातो नसताना अर्ध तिकीट, अर्ध तिकीट नसताना बळच त्या एसटीत बसून जातो. कुठं मूर्ती वारी? सज्जन बी नाही, दुर्जन बी नाही, है का नाही? यात ना त्यात, है का नाही? बरोबर आहे का? सज्जन म्हणावं का? बरं मला सांगा, सगळ्यात सोपं आबा, कोणी दलिंदर म्हणलेलं आठव आवडतंय का? आवडतंय का? कोणी जर म्हणलं ए दलिंदरा, आवडतंय का? पापा आवडतंय का? गुरुजी आवडतंय का? नाही ना आवडत. मग दारिद्र्य रेषेखाली नाव असलेलं आवडतंय का नाही? अरे मग कागदोपत्री दलिंदर झाला की तू. विठ्ठल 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 विठ्ठल. देव आपल्याला, देवानं आपल्याकडे काय म्हणून बघावं? सज्जन म्हणून बघावं. आता देव येतो एकतर सज्जनासाठी, आहे का नाही? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, है का नाही? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. एक तर देव साधूच्या रक्षणासाठी येतो किंवा दुर्जनाला संपवण्यासाठी येतो. मग आपलं इतकं बी आपण दुर्जन नाही की देवानं आपल्याकडे बघावं, आणि इतके बी आपण सज्जन नाहीत की देवानं आपल्याकडे बघावं, बरं का? हा, कशातच बसत नाहीत, बरं का? विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, मग देवाकडून गोमट करून घेण्याची अपेक्षा चुकीची आहे बरं का. हा, देव आपलं गोमट करू शकत नाही बरं का. बरेचदा लोक म्हणतात बघा, अनुचित जर तात्या एखादी घटना घडली तर लोक म्हणतात देवानं असं करायचं नव्हतं म्हणतात ना लोक, म्हणतात का माय देवानं असं करायचं नव्हतं असं म्हणतात ना. खरं सांगू तुम्हाला गुरुजी, देव आपलं चांगलंही करत नाही आणि देव आपलं वाईटही करत नाही. देवानं ठेका घेतला नाही तुमचं चांगलं वाईट करण्याचा. मग तुमचं आमचं जे चांगलं वाईट होतं ते कशानं? विठ्ठल. तुमचं आमचं जे चांगलं वाईट होतं ते कशानं होतं? केले कर्म झाले तेची भोगा आले, केले कर्म झाले तेची भोगा आले.
ऐसे किती हरिमुखी गाता हरपल चिंता, हरिमुखी गाता हरपल चिंता, हरिमुखी गाता हरपल चिंता, हरिमुखी गाता हरपल चिंता. हो, कशानं होतं आपलं चांगलं वाईट? आपल्या कर्मानं. हा, जर चांगलं कर्म केलं तर चांगलं होतं आणि वाईट कर्म केलं तर हा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आपल्या कर्मानं. आणि कर्म इतकं तात्या दुस्तर आहे बरं का. हा, इतकं कर्म खरं आहे, इतकं सावध आहे कर्म. गावरान गाईच्या वासरासारखा आहे कर्म. कसं आहे? हा, गावरान गाईचं वासरू सोडल्याबरोबर तिच्याच काशेत जात बरं का. हा, ओम बाबा जर्शीचं काय करते? अगोदर मालकाला डुसणी देते, मालकानं फटका दिला नाही म्हणते रॉंग नंबर लागला, दहा पाच ग लाता खाते आणि पुन्हा आपल्या गाईकडे जाते. हे जर्शीचं झालं. गावरान गाईचं वासरू सोडल्याबरोबर जसं आपल्याच आईच्या काशेत जात तसं कर्म सुद्धा ज्यानं केलं त्याच्याच पाठीशी येतं बरं का. कर्म कर्माची गती मोठी घण आहे, त्याच्यासाठी महाराजांनी स्वतंत्र अभंग लिहिला. परियशी गवारा सादर, भिल्ले विंधिले शारंगधर. हो, भिल्ले विंधिले शारंगधर. एका भिल्लान भगवान श्रीकृष्णाच्या अंगठ्यामध्ये बाण मारला का? अगोदरचा तो वाली आहे. अगोदर झाडाच्या आडून रामानं वालीला बाण मारला आणि मग तेच कर्म घेऊन भगवान श्रीकृष्ण जन्माला आले. तोच वाली पारधी झाला आणि भगवान श्रीकृष्णाला भिल्ले विंधिले शारंगधर झाला पुरंदर सहस्रनयन. इंद्राला शंभर एक हजार भग पडले. कशानं? कर्मानं पडले बरं का. कर्म मोठं बलवत्तर आहे, म्हणून कर्म करताना सुद्धा विचार करून केलं पाहिजे. कर्म करे तो अच्छा करे बरं का, करके ना पछताए, बोया बीज बबूल का तो आम कहां से खाए. हा, बाबळीचं झाड लावायचं, आंब्याची आशा करायची, चुकीची गोष्ट आहे बरं का. कर्म मोठं विचित्र आहे. देवानं तुमचा, मी सांगत होतो, देवानं तुमचा ठेका घेतला आणि गोमट करण्याचा बरं का. हा, तुमचं चांगलं वाईट कर्म तुमचं श्रेष्ठत्व कनिष्ठत्व ठरवत असतं. विठ्ठल विठ्ठल.
हो, मग तुकोबाराय प्रपंचाकडे गेले. प्रपंचानं अनेकाला दुःख दिलं. प्रपंच कोणाचं गोमट करू शकत नाही. प्रपंच भग तुकोबाराय देवाकडे गेले. देव सुद्धा गोमट करू शकत नाही. देव सुद्धा कर्मावर सोडून देतो आपल्याला. बरं का? दोन्हीत बघा, एक आहे मांजराचं पिल्लू आणि एक आहे माकडीनीचं पिल्लू. मांजराचं पिल्लू असं मांजर दातात धरून नेते, दात लागू देत नाही. माकडीनीच्या पिल्ल्याला तसं नाही, स्वतःची स्वतःला धरावं लागते. माकडीन किती जरी उड्या मारल्या तरी त्या पिल्लावर तिची जबाबदारी. तसं आहे देवाचं सुद्धा. बरं का? हा, तुझं तू. हा, मग देव तुकोबाराय भगवंताकडे गेले. भगवंतानं गोमट केलं नाही. मग थकून तुकोबाराय संताकडे आले. आता
आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत.
तेथे करा माझे, गोम तेथे करा माझे, गोम तेथे करा माझे.
तुकोबाराय प्रपंचाकडे गेले, गोमटेपणाची मागणी केली, प्रपंच पूर्ण करू शकत नाही. देवाकडे गेले, देवांना सुद्धा गोमटेपणाचं तुकोबारायांची मागणी पूर्ण केली नाही. आणि मग साधूकडे आले, संताकडे आले आणि तुकोबाराय म्हटले, आता तुम्ही कृपावंत, साधू संत जीवलग, माझं गोमट करा, माझ्या गोमटेपणाचा भार, माझ्या गोमटेपणाचं ओझ तुमच्यावरती आहे. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी हरी.